कोलकात्यात जे घडलंय त्याने संपूर्ण देश हादरलाय. ट्रेनी डॉक्टरसोबत जे अमानवीय कृत्य झालंय त्याचा निषेध म्हणून व तिला न्याय मिळवून देण्यासाठी I M A म्हणजे इंडियन मेडिकल असोसिएशनने संपूर्ण देशात आंदोलनाची हाक दिली आहे. आणि सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर कोलकात्यात त्या दिवशी असं झालं तसं झालं, खरा आरोपी वेगळाच आहे, ट्रेनी डॉक्टरच्या शरीरावर दीडशे ग्राम सिमेंट सापडलंय, प्रिन्सिपल इन्व्हॉल्व आहे, असे अनेक दावे प्रतिदावे केले जात आहेत. पण नेमकं त्या दिवशी घडलं काय होतं सविस्तर पाहूयात या व्हिडिओमध्ये. R G Kar medical college and hospital एकोणीसशे शहाऐंशीमध्ये स्थापित झालेलं हे मेडिकल कॉलेज कोलकात्याच्या उत्तरेला खुदिराम बोस सरानी या एरियामध्ये आहे. तिथून डिप्लोमापासून ते एम बी बी एसपर्यंत शिक्षण दिलं जातं आणि तिथेच एकतीस वर्ष वय असणारी पोस्ट ग्रॅज्युएट ट्रेनी डॉक्टर तिचं मास्टर्स करत होती. आता ज्या दिवशी ती भयानक घटना घडली त्या दिवशी तिच्या वडिलांनी मीडियाला सांगितल्यानुसार आठ ऑगस्टच्या दिवशी सकाळी आठ वाजून दहा मिनिटांच्या आसपास त्यांच्या मुलीने घर सोडलं होतं व हॉस्पिटलला ड्युटीवर गेली होती. आता जे डॉक्टर्स मास्टर्स करत असतात त्यांना चोवीस, छत्तीस व कधीकधी तर बहात्तर तासांची ड्युटी असते. आता बहात्तर तास ड्युटी म्हणजे सगळा वेळ तिथंच थांबावं लागतं असं नाही, तर तुम्ही थोडाफार रेस्ट करू शकता, कुठे जायचे असेल तर जाऊन येऊ शकता. पण त्या बहात्तर तासात जेव्हा तुम्हाला हॉस्पिटलमधून फोन येईल तेव्हा तुम्ही उपलब्ध असायला पाहिजेत. आणि त्या दिवशी तशीच त्या ट्रेनी डॉक्टरला छत्तीस तासांची ड्युटी देण्यात आली होती. तिने आठ ऑगस्टचा संपूर्ण दिवस ड्युटी केली आणि रात्री अकरा वाजून पंधरा मिनिटांच्या दरम्यान तिच्या आईचा फोन तिला आला आणि तिची आई तिच्यासोबत बोलण्याची ही शेवटची वेळ होती. तो फोन झाल्यानंतर त्या ट्रेनी डॉक्टरने रात्री उशिरापर्यंत हॉस्पिटलमध्ये चेकअप राऊंड केले आणि एकच्या दरम्यान तिच्या काही सहकारी ट्रेनी डॉक्टरांसोबत तिने जेवण केलं. त्यानंतर सेमिनार हॉल म्हणजे ही घटना जिथे घडली त्या मोठ्या रूममध्ये ती व तिच्या काही सहकाऱ्यांनी पॅरिस ऑलिम्पिकमध्ये चालू असलेली नीरज चोप्राची मॅच बघितली. दीड वाजायच्या आसपास ती मॅच संपली व मॅच पाहणारे तिचे कलिग सेमिनार हॉलमधून बाहेर गेले. आता त्या ट्रेनी डॉक्टरने दिवसभर काम केलेलं असतं म्हणून तिला तिथेच झोप लागते. बाकी सगळेजण जातात पण ती एकटीच त्या मोठ्या रूममध्ये झोपते. त्यानंतर तीन वाजता तिथला एक इंटर्न एक रिपोर्ट घेऊन त्या ट्रेनी डॉक्टरकडे येतो. ती तो रिपोर्ट पाहते व परत तिथेच झोपून घेते. आता फास्ट फॉरवर्ड टू पुढचा दिवस. सकाळी सात वाजून तीस मिनिटांनी त्या ट्रेनी डॉक्टरची अर्धनग्न शरीरावर अनेक ठिकाणी जखमा, रक्तस्राव झालेली बॉडी तिथल्या काही डॉक्टर्सना दिसते. त्यानंतर तब्बल साडेतीन तासांनी म्हणजे अकरा वाजता हॉस्पिटलमधून त्या ट्रेनी डॉक्टरच्या घरी फोन केला जातो व सुरुवातीला तुमच्या मुलीची तब्येत बिघडलेली आहे असं सांगण्यात येतं. त्यानंतर अर्धा तासाने परत एक फोन केला जातो आणि यावेळेस तुमच्या मुलीने आत्महत्या केली आहे असं सांगितलं जातं. त्यावेळेस जवळच असणाऱ्या पोलीस स्टेशनमधून पोलीस घटनास्थळी पोहोचले होते. काही वेळानंतर तिचे आई वडीलसुद्धा पोहोचले, पण कोणालाही तिच्या जवळ जाऊ दिलं जात नाही. काही वेळाने खूप विनवणी केल्यानंतर तिच्या वडिलांना जाऊ दिलं व एक फोटो काढून परत लगेच माघारी येण्यास सांगितलं. तिचे वडील त्या सेमिनार हॉलमध्ये गेले आणि समोर असलेलं भयान चित्र पाहून एक बाप म्हणून तो माणूस हरला. आणि त्यांना हरवणारे आपल्यातलेच आहेत. आपला देश आहे, आपले रक्षण करणारे पोलीस आहेत, आपली सेवा करणारे राजकीय नेते आहेत, तुम्ही आहोत, आम्ही आहोत. ज्यामुळे आज त्या गोल्ड मेडल मिळवण्याची इच्छा असणाऱ्या मुलीला तुम्हाला, आम्हाला व तिच्या वडिलांना असं विद्रूप अवस्थेत पाहावं लागलं. तिचे वडील झपकन त्या रूमच्या बाहेर आले आणि कोलकाता पोलिसांनी शोध सुरू केला. पोलिसांनी सुरुवातीला या घटनेला अनैसर्गिक मृत्यू म्हणून रजिस्टर केलं होतं, पण तिच्या आई वडिलांच्या विनवणीमुळे, मीडियाच्या दबावामुळे रेप आणि मर्डरच्या केसचा तपास सुरू झाला. सुरुवातीला सेमिनार हॉलमध्ये तपास सुरू झाला. तिथे पोलिसांना त्या ट्रेनी डॉक्टर्सच्या आसपास वेगवेगळ्या लोकांचे केस आणि एक ब्लूटूथ इयरफोन सापडले व त्यानंतर त्या रात्रीचे एंट्री रजिस्टर आणि C C T V check करण्यात आले. पण दुर्दैव म्हणजे हॉस्पिटलमध्ये सगळीकडे सी सी टी व्ही कॅमेरे आहेत, फक्त ही घटना जिथे घडली त्या सेमिनार हॉलमध्येच कॅमेरे नसल्याचं समोर येतं. तरी पण एंट्री रजिस्टर आणि बाकीच्या सी सी टी व्ही फुटेजमधून संशयित असणाऱ्या पाच लोकांची चौकशी करण्यास ठरले. हॉस्पिटलमध्येच त्यांना वेगवेगळ्या रूममध्ये घेऊन एकसारखेच प्रश्न विचारण्यात आले, पण सगळ्यांचे उत्तर जवळपास सेमच असल्याने पाचही जणांना सोडून देण्यात आलं. पण पोलिसांनी परत एकदा C C T V footage check केलं. यावेळेस थोडं बारकाईने पाहिल्यानंतर त्यांना एक क्ल्यू सापडला आणि तो म्हणजे बॉडीजवळ सापडलेले इयरफोन्स. त्या पाच मधल्या एकाच्या गळ्यात त्या रात्री ते इयरफोन असल्याचं सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसत होतं आणि तिथे असलेल्या पोलिसांमधून एक जण त्या माणसाला ओळखत सुद्धा असतो आणि त्याचं नाव आहे sanjay roy. पोलीस लगेच त्याचं लोकेशन ट्रेस करतात. त्याचं लोकेशन पोलीस बराक म्हणजे पोलिसांची राहण्याची व्यवस्था केलेल्या ठिकाणी तो झोपलेला असतो. तिथून लगेच त्याला उचललं जातं आणि त्याला तुझे इयरफोन्स कुठे आहेत असा पहिला प्रश्न विचारला जातो. तर तो सांगतो की कुठेतरी हरवलेत. आता फुटेजमध्ये दिसणारे इयरफोन आणि क्राईम सीनजवळ सापडलेले इयरफोन एकच आहेत की नाही हे पाहण्यासाठी त्यांनी ते इयरफोन चालू करून sanjay रॉयच्या मोबाईलचं ब्लूटूथ चालू केलं आणि एका सेकंदात ते त्या मोबाईलला आपोआप कनेक्ट झालं. या एका पुराव्यावरून संजॉयला लगेच ताब्यात घेण्यात आलं. आता या सगळ्या घटनाक्रमावरून एक प्रश्न उपस्थित होतो, तो म्हणजे त्या sanjay रॉयला पोलीस ओळखतात, त्याला रात्री बारा वाजता आणि परत तीन वाजता हॉस्पिटलमध्ये काहीही न विचारता एंट्री दिली जाते, म्हणजे हा sanjay roy आहे तरी कोण आणि त्याने असं घाण कृत्य केलंय, त्याला आई बहीण नाही का? तर आहे, आई पण आहे आणि बहीण पण आहे आणि एक नाही तर दोन दोन बहिणी आहेत. त्याची एक बहीण कोलकाता पोलिसातच असिस्टंट सब इन्स्पेक्टर आहे, तर दुसरी समाजातील गरजू लोकांना मदत करणारी एका संस्थेची व्हॉलंटिअर सदस्य आहे. आणि हा sanjay roy कोलकाता पोलिसांची मदत करणारा म्हणजे ट्रॅफिक सांभाळणारा, एखाद्या गर्दीच्या ठिकाणी पोलिसांची मदत करणारा पोलीस मित्र आहे. बघा, म्हणजे या संजॉयच्या बहिणी देशाची मान अभिमानाने उंचावणारं काम करत आहेत आणि हा संपूर्ण देशाची मान शर्मेने खाली घालवण्याचं काम करतोय आणि त्याला त्याचा अभिमान आहे असं त्याच्या काही मागील कारनाम्यावरून दिसतं. कारण त्याच्यावर गेल्या वर्षी म्हणजे तेरा मे दोन हजार तेवीसला त्याच्या गरोदर बायकोला मारहाण केल्याची केस आहे आणि अशी एक नाही तर त्याच्या आधी असे अनेक कारनामे केल्यामुळे त्याच्यावर अजून केसेस आहेत. पण त्याच्यावर कारवाई करण्याचे कोलकाता पोलिसांना एकदाही धाडस झालेलं नाही. ते कशामुळे? त्याच्या डोक्यावर कोण्या बड्या अधिकाऱ्याचा हात आहे की एखाद्या राजकीय नेत्याचा हे समोर येणं अजून बाकी आहे. पण सध्या तरी एका बड्या माणसावर संशय जातोय, तो म्हणजे R G Kar medical कॉलेजचा प्रिन्सिपल sandip ghosh.
सध्या त्याने राजीनामा दिलाय, पण तरी या कांडाला घडवण्यापासून थांबू शकणारा हाच होता आणि घडवून देणारा सुद्धा हाच आहे. आणि हे त्याच्या एका स्टेटमेंटमुळे कळतं. त्याचं म्हणणं आहे की एवढ्या रात्री सेमिनार हॉलमध्ये झोपणं हे खूप बेजबाबदारपणाचं आहे. अरे बाबा, तुझ्या हॉस्पिटलमध्ये जर कोणालाही कधी काही न विचारता एंट्री दिली जाते, कुठेही फिरू दिलं जातं, तुझ्या हॉस्पिटलमध्ये सिक्युरिटी गार्ड्स नाहीत, तुझ्या हॉस्पिटलमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे नाहीत, बहात्तर बहात्तर तास काम करणाऱ्या डॉक्टरांना आराम करण्यासाठी नीट रूम नाहीत, प्रॉपर लाईट नाही, वॉशरूम घाण आहेत, आणि तू कसं काय म्हणू शकतो की डॉक्टरांनी इथे झोपणं बेजबाबदारपणाचं आहे? बेजबाबदार तर बंगालचं सरकार आहे ज्याने तुझ्यासारख्याला त्या कॉलेजचं प्रिन्सिपल बनवलं. आता इथे हे खराब आहे ते खराब आहे हे मी स्वतः मनाचं सांगत नाहीये, तर एन सी डब्ल्यू म्हणजे नॅशनल कमिशन फॉर वुमन्स यांनी त्यांच्या प्राथमिक इन्व्हेस्टिगेशन रिपोर्टमध्ये म्हटलंय. त्या प्रिन्सिपलने असं स्टेटमेंट दिल्यावर तिथल्या डॉक्टरांनी त्याच्या विरोधात ॲक्शन घ्यावी म्हणून आंदोलन सुरू केलं, पण काहीच कारवाई झाली नाही. शेवटी तीन दिवस उलटल्यानंतर त्यांनी राजीनामा दिला. त्याच्यावर भ्रष्टाचाराचे, विद्यार्थ्यांना जाणून बुजून फेल करण्याचे व कोणत्याही छोट्या मोठ्या गोष्टीवर कमिशन घेण्याचे आरोप आहेत. व त्या हॉस्पिटलमधल्या माजी डेप्युटी सुप्रिटेंडंट अख्तर अली यांच्या म्हणण्यानुसार हा sandip ghosh म्हणजे एक डिक्टेटरच आहे. हॉस्पिटल म्हणजे त्याच्या बापाची जहागिरी असल्यासारखं तो इथे राज्य करत होता. आता अशा माणसावर बंगालच्या सरकारची मेहरबानी पहा. त्याने राजीनामा दिल्यानंतर त्याला घरी बसवण्याच्या ऐवजी फक्त आठ तासात त्याला नॅशनल मेडिकल कॉलेज ऑफ कोलकाताचे प्रिन्सिपल बनवलंय. वा, काय शिक्षा दिलीत आणि काय स्पीड दाखवलाय सरकारने. आणि असा स्पीड त्या ट्रेनी डॉक्टरला न्याय मिळवून देण्यासाठी सरकार का दाखवत नाही? उलट ममता बॅनर्जी, ज्या की स्वतः पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री आहेत, त्याच आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी म्हणून आंदोलन करतायत. अरे काय चेष्टा लावली आहे, तुम्ही मुख्यमंत्री आहात, राज्य तुम्ही चालवताय, मग तुम्ही आंदोलन कोणाविरुद्ध करताय? इथे तुम्हाला आणि मला माहिती आहे की ममता बॅनर्जी फक्त वेळ मारून नेण्याच्या केविलवाना प्रयत्न करत आहे. देशभरातील डॉक्टर्स आणि मेडिकल कर्मचाऱ्यांनी या घटनेला जबाबदार म्हणून ममता दिदींचा राजीनामा मागितलाय व सी बी आयने कोणाच्याही दबावाखाली न येता पारदर्शकपणे चौकशी करून लवकरात लवकर त्या बेरहिमीने मारलेल्या डॉक्टरला व तिच्या आईवडिलांना न्याय मिळवून द्यावा अशी मागणी केली जाते. तर दुसरीकडे सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर अनेक दावे केले जात आहेत, पण मी तुम्हाला सांगतो की कोणते खरे आहेत आणि कोणते खोटे आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे त्या ट्रेनी डॉक्टरच्या शरीरावर दीडशे ग्राम सिमेंट सापडलंय, ही बातमी पूर्णपणे खोटी आहे. कारण पी एम रिपोर्टनुसार त्यात लिहिलंय की white thick viscid liquid present inside the endocervical canal which is collected as noted above weight one fifty one gram. आता यात एकशे एक्कावन्न ग्राम लिहिलंय म्हणजे ते सिमेंटचं वजन नाही आहे, तर पी एम करताना डॉक्टर्स बॉडीच्या काही पार्ट्सचं वजन करत असतात आणि तसंच एकशे एक्कावन्न ग्राम वजन त्या लिक्विडसोबत व्हजायनाचं आहे. तर कंजेस्टेड अवस्थेत म्हणजे त्यावर रक्त किंवा ब्लॉक्ड असणारं लिव्हर अकराशे चौतीस ग्रॅम भरलंय, तर स्प्लीन किंवा स्प्लिहा हे हेल्दी अवस्थेत नव्वद ग्रॅम भरलंय, तर तिच्या किडन्या कंजेस्टेड अवस्थेत उजवी ब्याऐंशी व डावी अठ्ठ्याऐंशी ग्रॅम भरली. आता एकशे पन्नास ग्रॅम सिमेंट नाही आहे म्हणजे हा रेप गँगरेप नाही आहे असं सिद्ध होत नाही, कारण तिच्या बॉडीवर वेगवेगळे डी एन ए असणारे फॉरेन गोष्टी सापडल्यात, जसं की केस.
त्यामुळे हे शोधणं सी बी आयचं काम आहे की तिथे नेमकं काय घडलं, किती आरोपी आहेत व सर्वांना कडक शिक्षा व्हावी यासाठी काय करता येईल. पण सी बी आयने केस ओव्हरटेक करण्याच्या आधी तिथे तर वेगळेच कारनामे चालू होते. घटना घडूनही कोलकाता पोलिसांनी क्राईम सीन लवकरात लवकर सील केले नसल्याचे आरोप लावले जात आहेत. घटना घडल्यावर क्राईम सीनच्या शेजारील रूममध्ये अचानक रिनोव्हेशनचं काम सुरू केलं गेलं, ते का, असे अनेक आरोप लावले जात आहेत. म्हणून कोर्टाने ही केस सी बी आयकडे दिली आहे. आता त्या हॉस्पिटलमधून नवनवीन गोष्टी समोर येत आहेत. कधी दोन डॉक्टरांमधील कॉल रेकॉर्डिंग व्हायरल होतीये, तर कधी हॉस्पिटलमधल्याच एका ट्रेनी डॉक्टरने हे कांड केलंय व त्याला वाचवण्यासाठी संजॉयला फसवलं जात आहे, अशा गोष्टी सोशल मीडियावर पाहायला मिळत आहेत. पण माझी तुम्हाला विनंती आहे की जोपर्यंत अधिकृत माहिती येत नाही तोपर्यंत कोणत्याही गोष्टी फॉरवर्ड करत बसू नका. तसं केल्याने परिस्थिती अजून बिकट होऊ शकते. आता तिकडे जे डॉक्टर्स न्याय मागण्यासाठी शांततेचं आंदोलन करत आहेत त्यांना मारण्यासाठी ट्रक भरून लोक हॉस्पिटलमध्ये कोण सोडतंय हे पण समोर येणं खूप गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला आणि मला जर वाटत असेल की देशातील असले कृत्य थांबले पाहिजेत तर कडक शिक्षा देणं ठीक आहे, पण सोबत तुमच्या मुलांना चांगले संस्कार देणं, चांगलं शिक्षण देणं खूप महत्त्वाचं आहे. जर लहानपणी स्त्री पुरुष समानता, स्त्रीकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला तर नक्कीच या घटना थांबतील. तुम्हाला काय वाटतं, असं होऊ शकतं का? मला कॉमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला पाहिजे असलेली संपूर्ण खरी माहिती या व्हिडिओमध्ये मिळाली असेल तर इतरांसोबत शेअर करा. चला भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.